प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. घरामध्ये जाळा तुरटीचा तुकडा, भूतबाधा, नजरदोष, करणी बाधा नष्ट होईल व लक्ष्मी धावत येईल. मित्रांनो, बऱ्याचदा सारं काही चांगलं चालत असताना अचानक अघटित अशा घटना आपल्यासोबत घडतात. त्यामुळे आपल्याला कळत नाही की अचानकपणे आपल्या आयुष्यामध्ये इतका बदल कसा काय होतो आहे. बऱ्याचदा सारं काही चांगलं चाललेलं असतं, आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम असतो, पुढचं नियोजन आपण केलेलं असतं, मात्र दरम्यान उतरती कळा लागली असल्याचं आपल्याला जाणवतं. तर त्या पाठीमागे बऱ्याच गोष्टी असतात. आपल्या घरातली नकारात्मकता, त्याचबरोबर आपल्याकडून कळत नकळत झालेल्या चुका आणि त्याबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जवळच्या माणसाची आपल्याला लागलेली नजर. समोरचा आपल्या यशावरती जळत असतो आणि आपल्याला ते कळत नाही. त्यातून जी ईर्ष्या शक्ती निर्माण होते ती देखील बऱ्याचदा आपल्यावरती, आपल्या आयुष्यावरती, आपल्या जडणघडणीवरती नकारात्मक परिणाम करते. बऱ्याचदा करणी करणं, तंत्रमंत्र विद्येचा वापर करून वेगवेगळे जादूटोण्याचे प्रयोग करणं अशा गोष्टी घडत असतात. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्यासोबत देखील अशा गोष्टी केल्या जात आहेत तर हा उपाय अवश्य करा. अत्यंत साधा सोपा असा उपाय आहे, मात्र अत्यंत परिणामकारक असा उपाय आहे. जर तुम्हाला मुद्दामून त्रास देण्यासाठी कोणी करणी करणं, जादूटोणा करणं, तंत्रमंत्र विद्येचा प्रयोग करणं अशा गोष्टी करत असेल तर या गोष्टींचा तुमच्या आयुष्यावरती, तुमच्या यशावरती, व्यवसायावरती काहीही परिणाम होणार नाही जर का तुम्ही हा उपाय केलात तर. अत्यंत साधा सोपा असा हा तुरटीचा उपाय आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरावरती कोणी काळी जादू करतंय तर हा उपाय करा. सगळ्यात आधी तुम्ही तुरटीचा एक तुकडा घ्या आणि तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत तेवढ्या सगळ्या सदस्यांच्या डोक्यावरून ही तुरटी सात वेळा फिरवा. म्हणजे तुरटीचा तुकडा तोच ठेवायचा आहे, तीच तुरटी सगळ्या घरच्यांच्या डोक्यावरून सात वेळा फिरवायची आहे आणि त्यानंतर ही तुरटी तुम्हाला जाळायची आहे. जर तुम्हाला व्यवसायामध्ये किंवा व्यवसायाशी संबंधित, तुमच्या दुकानाशी संबंधित काही अडचणी असतील तर तुम्ही तुमच्या दुकानामध्ये ही तुरटी जाळू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये ही तुरटी जाळली तरीही चालेल. ही तुरटी जाळण्यासाठी तुम्ही लाकडाचा वापर करू शकता, म्हणजे खराब झालेलं प्लायवूड, लाकूड, लाकडाची एखादी गोष्ट जी छोटी आहे, सहज पेटली जाऊ शकेल ती, किंवा मग तुम्ही कोळशाचा देखील वापर करू शकता किंवा गाईच्या शेणाच्या गोवऱ्या, ज्याला आपण गोबरपासून बनवलेल्या गोवऱ्या म्हणतो, त्या गोवऱ्या देखील तुम्ही ही तुरटी जाळण्यासाठी वापरू शकता. तर यांच्या सहाय्यानं तुम्हाला ही तुरटी जाळायची आहे आणि तुरटी जाळल्यानंतर जो काही शेष राहतो, राख, जी काही गोष्ट शिल्लक राहिलेली आहे ती गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे आणि निर्जन स्थळी म्हणजे जिथे कुणीही मनुष्य नसेल, तुम्हाला कुणी पाहणार नाही, त्या ठिकाणी ती फेकून द्यायची आहे किंवा खड्डा काढून त्यात पुरायची आहे आणि वापस यायचंय. लक्षात ठेवा, येताना मागे वळून पाहायचं नाही आणि आल्यानंतर स्नान करायचं. जर हा उपाय तुम्ही केला तर करणी बाधा, काळी जादू, जादूटोणा जर कोणी करत असेल तर त्याचा परिणाम तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती, तुमच्या प्रगतीवरती होणार नाही. तर अत्यंत साधा सोपा हा असा उपाय तुम्ही शनिवारच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी केलात तर उत्तम, किंवा तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. तर अशाच नवनवीन उपायांसाठी Marathi All Update या चॅनलला सबस्क्राईब करा.